कोराडीतील वीरांगणा राणी अवंतीबाई तालुका क्रीडा संकुलाचे उद्घाटन आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर कर बावनकळे यांच्या उपस्थितीत करण्यात आले विदर्भातील सर्वोत्कृष्ट क्रीडा संकुल म्हणून ओळखले जाणारे हे संकुल ग्रामीण भागातील खेळाडूंसाठी मोठा लाभ देईल भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर कर बावनकळे यांनी क्रीडा संकुलाच्या उभारणीसाठी पुढाकार घेतला असून त्यांच्या प्रयत्नांनी हे संकुल साकारले आहे ही अतिशय आनंदाची आहे मध्ये एक अत्यंत अद्यावत अशा प्रकारच्या या तालुका क्रीडा संकुलाचं उद्घाटन हे भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याला या ठिकाणी होत आहे या तालुका क्रीडा संकुलाचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी घोषित करतो क्रीडा विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो की अतिशय सुंदर अशा प्रकारचे क्रीडा संकुल झालं आहे या ठिकाणी बॅडमिंटन आहे हो। या ठिकाणी टेबल टेनिस आहे या ठिकाणी बॉक्सिंग आहे आणि सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी जिमनॅस्टिक्सची सगळी व्यवस्था आहे मला असं वाटतं की जिमनॅस्टिक्सच्या संदर्भात आज भारतामध्ये अतिशय वेगानं आपले ॲथलीट्स हे जिमनॅस्टिकमध्ये अतिशय उत्तम अशा प्रकारचा परफॉर्मन्स करतायत आणि त्यांना योग्य प्रकारची सुविधा असली पाहिजे हे देखील अत्यंत महत्वाचं आहे ती सुविधा या ठिकाणी आपण प्राप्त करून दिली आहे मला या गोष्टीचा आनंद आहे की हे जे तालुका क्रीडा संकुल झालेलं आहे हे जिल्हा क्रीडा संकुलाच्या बरोबरीच आहे इतकं सुंदर झालेलं आणि आपलं जिम हे अतिशय चांगल्या क्वालिटीचं जिम हे या ठिकाणी तयार झालेलं आहे त्यामुळे आमच्या ग्रामीण भागातल्या खेळाडूंना या माध्यमातून निश्चित एक अतिशय चांगली संधी प्राप्त होईल आणि चांगले खेळाडू आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये विशेषतः या आपल्या कोराडी तालुक्यामध्ये या ठिकाणी तयार होतील मी डीचं देखील अतिशय मनापासून अभिनंदन करतो की चांगलं बांधकाम याचं चा त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो आणि याच्या उद्घाटनाकरता मला निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानून माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र भारत माता की जय